नमस्कार मंडळी, Swami Jyotish या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओत हनुमान जयंती दिवशी मारुतीला ही एक वस्तू अर्पण करा, आपल्या कठीणातल्या कठीण इच्छा पूर्ण होऊन आपण यशस्वी व्हाल. हिंदू दिनदर्शिकेनुसार श्रीरामाचे महान भक्त हनुमान यांचा जन्मोत्सव चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेच्या दिवशी साजरा केला जातो. हनुमान जयंती या सणाला हिंदू धर्मात खूप महत्त्व आहे. याला हनुमान जयंती, Hanuman janmotsav, आंजनेय जयंती आणि बजरंगबली जयंती असे देखील म्हटले जाते. या दिवशी देशभरात बजरंगबलीची विशेष पूजा केली जाते. या दिवशी भक्त मंदिरात जातात, हनुमानाची पूजा करतात, पूजास्थळी सजवतात. मात्र यंदा हनुमान जयंतीची योग्य तिथी, शुभ मुहूर्त, मंत्र आणि महत्त्व काय आहे हे जाणून घेऊया. हनुमान जयंती 2024 तारीख आणि शुभ मुहूर्त. चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षातील पौर्णिमा तिथीला सुरुवात 23 एप्रिल रोजी पहाटे 3:25 सुरुवात होणार आहे. चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाची पौर्णिमा समाप्ती तिथी 24 एप्रिल रोजी पहाटे 5:18 असणार आहे. हनुमान जयंती तारीख 23 एप्रिल 2024 ही असणार आहे. हनुमान जयंती पूजेचा शुभ मुहूर्त आपण जाणून घेऊया. तारीख 23 एप्रिल 2024 हनुमान जयंती पूजेचा शुभ मुहूर्त. पूजेचा मुहूर्त आहे 23 एप्रिल रोजी सकाळी 9:03 ते 10:41 असणार आहे. हनुमान जयंती 2024 महत्त्व पाहूया. हिंदू धर्मात हनुमान जयंतीचे विशेष महत्त्व आहे. हा सण शक्ती, भक्ती आणि निष्ठेचे प्रतीक मानले जाते. या दिवशी हनुमानाची यथायोग्य पूजा केल्याने व्यक्तीला सर्व प्रकारच्या अडथळ्यापासून मुक्ती मिळते आणि सुखसमृद्धी प्राप्त होते असे मानले जाते. यामुळे या दिवशी हनुमानाला प्रसन्न करण्यासाठी काही महत्त्वपूर्ण उपाय केल्यामुळे ते लवकर प्रसन्न होतात व आपल्या भक्ताच्या डोक्यावर आपला वरदहस्त ठेवतात. 23 एप्रिल 2024 या दिवशी वार मंगळवार आहे. मंगळवार हा हनुमानाला समर्पित आहे. हनुमान जयंती दिवशी हनुमानाची केलेली कुठलीही सेवा वाया जात नाही. यासाठी आपण प्रभावी उपाय पाहणार आहोत. सकाळी लवकर उठून स्नानादी नित्यकर्म उरकल्यानंतर स्वच्छ कपडे परिधान करावे. त्यानंतर एक नारळ घ्यावा, तो पाण्याचा असावा व 5 खारीक घ्यायचे आहे. एक नारळ व 5 खारीक घेऊन आपणास हे साहित्य मारुतीच्या मंदिरात जायचं आहे व मारुतीच्या चरणाशी अर्पण करायचं आहे. असं केल्यामुळे पवनपुत्र हनुमान लवकरात लवकर प्रसन्न होतात व आपल्या सर्व मनोकामना पूर्ण करतात.
त्याचबरोबर या दिवशी मारुतीला लवंग व विलायची अर्पण केल्यामुळे आपल्या कामात येणारे अडथळे हनुमानजी स्वतः दूर करतात. आपलं कुठलं काम अडकलेलं आहे ते काम खूप दिवसापासून पूर्णच होत नाही, तर या दिवशी हा उपाय केल्यामुळे आपलं कठीणातलं कठीण काम पूर्ण होऊ शकतं. तर मंडळी, हनुमान जयंती दिवशी हे दोन्ही उपाय केल्यामुळे आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. हा उपाय नक्की करून बघा. हनुमानाचा जन्म सूर्योदयाच्या वेळी झाला होता, म्हणून या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नानादी नित्यकर्म उरकल्यानंतर हनुमानाची विधिवत पूजा करावी. त्याचबरोबर ज्या लोकांना शनिदेवाची अशुभ स्थिती चालू आहे त्या लोकांनी हनुमान जयंतीच्या दिवशी हनुमानाचा मंत्र जाप अवश्य केला पाहिजे. यामुळे शनीच्या त्रासापासून आपली मुक्तता होते. हनुमान जयंती 2024 मंत्र भगवान हनुमानाचा मूळ मंत्र आहे ओम श्री हनुमते नमः किंवा अष्टसिद्धी नव निधी के दाता असबर दीन जानकी माता या मंत्राचा सुद्धा आपण जप करू शकता. या मंत्राचा जप केल्यामुळे हनुमानजी लवकरात लवकर प्रसन्न होतात व आपल्या भक्ताच्या सर्व मनोकामना पूर्ण करतात. जर व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा. त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद.